हे देखा धंदाशी आयला आणि आता आम्ही आलो बावीशे. बाबा, विकी, स्वस्तिक, हे देखा वहिनी, नव्या
जीवन झोपलाय. झोपलं सर.
आणि आता दादा पण येईल.
काही पेन हा.
कालवा घेऊन चाललेत मुंबईकऱ्या. हे देखा स्पेशल <laughs> गावची कालवा आणि सुकाट आणि अंबारी पण आहे.
कोण दाखवला कुलर तो
सुकाट कसं झाली <laughs> किशात आहे.
वलवी काय नेता कालवा ते कूलर आणखी दाखवलं.
सकाळी आमच्या गावात ही अशी कचरा गाडी पण फिरते. तर मुंबई शेत आणि गाडी आणलेली i20. यो सादेव दादा आणि सगळे सुका मोहरा पण चाललाय, हसूबाई घेऊन चाललंय आणि माणसं आईला ती सोडवला. जानकी वहिनी आणि त्यांची पोरगी नव्या आणि यो दक्ष मोठं पोर, माझ्या मोठ्या दादाची फॅमिली. दीदी तू चालले, टाटा. <laughs> कचरा गाडी ते का. चला सगळी बसली गाड्यात आणि शीतलताई पण सोडावायला. ए म्हणजे जायली आईलू पण विकीला नाही. दीदीला देस पैसे. चला चालले, टाटा.
हो बोलते नाही. चल ना उभा.
दक्ष, दीदी टाटा. दीदी.
चिंगम पाहिजे चिंगम.
चला विनायक जा चौकास.
दुकानावर पण आहे का चिंगम?
आमच्याच गावाला ड्रायव्हर आहे.
हवला सुपारी किती होती माशी? आवळा.
i20 car आहे. चालली या ही मावशी घेऊन चालले सुका मोहरा. मला वाटलं गाड्यात नेतात. गाड्यात ऍक्च्युली वला मोहरा नेले
मी गेले.
सुबाईनी. टाटा कर ये आणि तर नुसतं पैसे घेतलं बस.
हवाई मंगायची टायराची सादेव.
हवा
येस खाजनी खाजनी करा मोठी येतो हवा कमी वाटते.
थोडीशी घसली गाडी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना सगळ्यात आधी शुभ सकाळ. तर आत्ताच जर देखलाव ना तुम्ही, ते झोपेत ना उठल्या उठल्या आलतो दादाला आणि वहिनीला वगैरे सोडवला. त्यांची फॅमिली देखली तुम्ही, तो माझा मोठा भाऊस आणि मोठी वहिनी, त्यांची दोघा पोरा दक्ष आणि नव्या आणि आमची एक शेजारीन हसूबाई, ती गेले सोबत मावरा घेऊन मुंबई इकावला. तर कमेंट आलते की फॅमिलीची एकदा ओळख करून दे व्हिडिओद्वारे. ॲक्च्युली काल मागे गणेश उत्सव झालो ना, त्या दिवशी पूर्ण फॅमिलीसोबत व्हिडिओ बनवायची होती, पण धावपलीत रेहून गेला, कारण गणपती उत्सव पण तुम्हाला दाखवायचं होतं, रेहून गेला. आता दादा गेले तो डायरेक्ट शिमगलाच येईल, त्यामुळे आज तरी एमर्जन्सी ती व्हिडिओ मी बनवून घेतली. बोलो दाखवूया थोडक्यात फॅमिली. आता डायरेक्ट शिमगाला येतील तेव्हा पूर्ण फॅमिली दाखवीन. तर असो, आजचा दिवस आय नाही दिसलं असेल आता तुम्हाला व्हिडिओत, कारण आय गेले बैठकीला, त्यामुळे दादाला आणि वहिनीला सोडावं नाही येऊ शकली. आता येईल तेव्हा आम्ही म्हावरा वगैरे इकावला जाऊ वाटतं. आज गेलो तर जाऊ. म्हावरा आहे, सुका म्हावरा थोडाफार तर इकावचा आहे. त्यानंतर संध्याकाळी जायचं आहे बागमांडलं म्हणा. त्यामुळे आता 4 दिवस मी बाहेर असेन. ते कंच कंच गाव मी फिरणार आहे ना, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओपासून दिसायला सुरुवात होईलच. तर आजची व्हिडिओ सुरू केलं आहे, देखूया आजचा दिवस गावांचं कसं जाते, कत कत पण फिरता. तर येते का 9:45 वाजल्यात आणि मस्त लोकेशनवरती आपल्या व्हिडिओला सुरुवात केली आहे. हे आमचा बंधार, ते का मसनीचा काहीतरी काम चालू आहे, तर पब्लिक जमलं आहे. आणि आज होरे बंदरातच आहात. आज काय धंद्याला गेले नाही, कारण काल गावकीचा मोरो झालतो ना, तर अजून सुट्टी नाही झाली. बाकी पब्लिक बंदरावर पण जास्ती नाही दिसत, कारण रात्रीच गॅदरिंग होती ना, भरपूर जागरण झालं असेल, अजून उठल्यात का नाही झोपेतून. आम्ही पण दादासा ना झोपेत ना उठून सोडावला आलतो. द्राक्षांची गाडी आयलं हे का 4ची गाडी, आणि आम्ही निघाल्या होता इकावला जावाला. तर आईला कुंबले गावात सोडली आणि आता मला जावं लागेल. आणि आता आहे ना आईला संध्याकाळी महादेव दादाला आई फोन करेल आणि मग महादेव दादा किंवा कोणतरी नेवला यायला आईला मग जाल, कारण मी आता चाललंय बाहेर ना, येवायला नाही जमणार म्हणा. चला निघावं लागेल, टाईम जायला. शेकटाचे शेंगे ते का कसले येतात, हवा पण भरपूर जाईल. तर आता 5:15 वाजल्यात. वा मांजा याला कसली उरी घाई आहे.
आम्हाला पण घे.
5:15 वाजल्यात आणि सूर्यदेव पण मस्तपैकी आले खालती. आणि आम्ही आता निघाल्या कसं जावं बागमांडला कोलीवाड्यात. कौशल आणि मी सोबत चाललंय आणि बरीच पोरं आहात अजून, ती पाटणा येणार आहेत. भगवान आणि देवनाथ गेलो ते येतील चौकात चौकात. काय पोरं क्रिकेट पण खेळावं गेल्यात, म्हणून आईला सोडावला जाऊ होता मग मी गेलो नाही खेळावला पण. आता निघताव आम्ही बागमांडलाच जायचं आहे. मसल्यात थोडीशी कामं आहात थोपू, किंवा टाईम भेटला तर क्रिकेट त्यांचं देखावला जाऊ, तिकडेच गेल्यात खेळावला. जाता जाताना देखावला जाऊ आणि नंतर मग तिकडे जाऊ.
जाताना मसल्यात थोपल्या, मसल्यात ना यो मस्तपैकी संध्याकाळचा व्ह्यू. चायनीज खावायला थोपल्या, राईस खाताव जाता जाता. पहिला पण फ्राईड राईस. मॅच देखावसाठी नाही थोपलो कारण मॅच भरपूर लांबच्या गावात आहे आणि आता येताना देखलो ना मॅची जो तसं नाही आमची पोरा खेळात दुसऱ्या मैदानात गेल्यात खेळात, तेव्हा नाही थोपलो आम्ही. जवळ ये बाई, आवाज जाऊ पाहिजे. ऍक्च्युली सगळ्यात महत्वाची वस्तू विसरले आम्ही, स्वेटरच विसरून आलो तेव्हा. आता टी शर्ट घालते फुल हाताचा, थंडी लागायला लागली तेव्हा स्वेटरचा आवाज आलो, आपला आठवण पडली. तर मसल्यात जाताना एक जीन्स घेतली. <laughs>
बरे हो ना? हो मस्त, मजेत एकदम. हो मग एकदम. त्या भाऊचा घर आणि हे आमचे तुटे आहेत बघा. हे भाऊची निशीन आहे छोटीशी. आणि हे
तर फायनली आम्ही श्रीवर्धन तालुक्यांच्या बागमांडला कोलीवाड्यात पोचल्या.
येऊ पण नाही येते, अरे पण यांना कळलं नाही एका सवला.
हे काय देवनाथ आणि तिथं भगवान आराम करतोय तो
आता मला सांग, 8 वाजता गेलं, 8 वाजल्यापासून
क्या बात है.
आणि आमचा ओनर.
9:30 वाजेपर्यंत अजून घरात आहे. मग एक किती चुती असते?
तर आता चुते
हा
काय भाऊ आरामात.
ऍक्च्युली विषय काय झालाय, अजून पुरा येऊची आहेत ना बाकी.
नाही, मी थांब, तुला रामचंद्रला फोन लावता आणि सांगतो कॅन्सल करता तिघांना.
तर रातचं बहुतेक 9:45 वाजलं तरी पण आयल्यात नाही अजून.
डायरेक्ट तिघांना बोलवी नाही बोलू आहे, बोलू तिकडची बोलू पोरा तीन, तो
तेव्हा जरा सिरियस मॅटर झालंय.
हा आलो.
ताशवाल्याला पण बोलावता आणि त्या याला पण बोलावता.
आम्ही जेवून घेणार आहोत कारण भरपूर टाइम, भरपूर वाट देखली
हा येतो येतो.
बोलू काय?
त्यांची.
अरे व्हिडिओ काढते आहेत. मला सांग वाजलं किती? मी बोलावतोय दोन पोरा, नाही तर लगेच तीन पोरा बोलावताय. तू ऐक, तू ते जाऊ दे, मला सांग आता वाजलं किती? 8 वाजता हे घरात गेलं, 1.5 तास.
पण त्याला समजले पाहिजे.
मी त्यांना सांगितलं जेवण केलेलं आहे ना, का नाही केलं?
वाजले ते किती?
विषय सिरियस आहे.
नको काय नको लावू फोन, मी सांगतो आम्ही त्याला फोन लावतो.
त्यांना बोलावलेलं त्या टायमात आयलत नाही ते, बरोबर
काय टाइमच नाही काय.
मग काय मला सांग.
आहे. तर भाऊंनी आणि वहिनींनी मस्तपैकी आमच्यासाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे आजची.
चला जेवायला
ॲक्च्युली मच्छीचा कालवण आहे. <laughs> तर जेवायला ते का भाकरी आणि चांदा व मासा आहे, कांजी मस्तपैकी बनवलं.
शाकाहारी. इकडे दाखव शाकाहारी.
आणि इकडं कौशलने शाकाहारी घेतलं आहे. मावरा जमतं नाही बोलतं. वहिनी वारावला हात आणि बैसलो सगळेजण आणि ते आयलंच नाही अजूनपर्यंत. शेवटी बैसलो आम्ही जेवला, ते आयल्यावर जेवतीन वाटतं.
नाही
भाऊ घ्या तुम्ही पण,
हा मी पण घेतो थांब. तुमच्या जोडी जातोय, मी पण पैसे आहे.
का तांच्या जोरीला थोपटा
नाही बा, ते जेव्हा येतात का नाही भरोसा नाही जातो.
नाही. ठीक आहे,
अरे
बरावच नाही रिला आता.
अरे एवढा टाइम
तर आता एक एक फ्राय पण दिलाय, त्याच मासाची फ्राय आहे.
हे तुला फ्राय पाहिजे?
फ्राय मिस केलीस.
बघितलं तांदूळ असं कसं आहे?
मस्त झालाय. तर जेवलो मस्तपैकी, कांजी पण भारी झालतं आणि फ्राय पण, भाकरी आणि भात पण. पोट भरून जेवल्या आणि लगेच आल्यावर झोपावला, कारण सकाळचा लवकर उठायचं आहे आणि जायचं आहे बानकोट कोलीवाड्यात.
नमस्कार. नमस्कार साहेब.
हल्दीचा कार्यक्रम आहे उद्या, बरोबर ना भाऊ?
हा नमस्कार साहेब.
बोटीने बोलतं जावं, प्रवास करायचा आपल्याला.
हा सकाळी लवकर उठायचं, 7 वाजता जायचं वाजवायला. हळद.
खास बँजो वाजवसाठी आल्या. तर भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये. हे ब्लॉग पूर्ण देखले हो त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आवडलेलं असलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
ओके.
कमेंट करून सांगायला विसरू नका यो व्हिडिओ तुम्हाला कैसं वाटलं. बाय.